नमस्कार, आज आपण ravyache appe तयार करणार आहोत. हे appe पाहणा अगदी कापसासारखे मऊ, लुसलुशीत आणि गुबगुबीत तयार झालेले आहेत. त्यासोबतच खायला ना अगदी दोन मिनिटात तयार होणारी चटणी देखील बनवून दाखवणार आहे. न भिजवता न आंबवता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे appe बनवून तयार होतात. सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बारीक रवा काढून घ्यायचा आहे, एक वाटी दही घालायचं आहे, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं तरीसुद्धा मला मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, म्हणून मी आणखी अर्धी वाटी पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घेतलं. झाकण ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत चटणी बनवून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी ताजा नारळ, मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच एक चमचा दही घातलेला आहे. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आता लगेचच आपण कढीपत्ता, मोहरी आणि मिरचीची फोडणी देऊयात. हे पहा, अगदी झटपट अशी दोन मिनिटात तयार होणारी चटणी तयार आहे. खूप छान लागते. वीस मिनिटांनंतर मिश्रण छान असं भिजलेलं आहे. आपण ह्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची बारीक बारीक कापून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. कोथिंबीर घालायची आहे, एक दोन चमचे तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यामुळे ना हा नाश्ता खूपच पौष्टिक तयार होतो. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घालू शकता. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा, थोडंसं त्यावरती पाणी घालायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या ठिकाणी अप्प्यांसाठी लागणारं मस्त असं आपलं बॅटर तयार आहे. आता लगेचच appe पात्रामध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं आणि छान असे प्रत्येक appe पात्रामध्ये हे appe घालून घ्यायचे. झाकण ठेवायचं आहे चार पाच मिनिटांसाठी अगदी कमी आचेवरती वाफ काढून घ्यायची. अप्प्यांची बाजू पूर्णपणे वरची कोरडी झालेली आहेत, मस्त असे गुबगुबीत फुललेले आहेत. आता त्याची बाजू बदली करून घेऊयात. हे पहा, मस्त असा लालसर रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने देखील अगदी खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. अशा प्रकारे appe मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कशी वाटली recipe? आवडली असेल तर